अकोला जिल्ह्यातील पातूर तालुका अंतर्गत येत असलेले चांदणी police स्टेशनचे ठाणेदार विजय चव्हाण यांची फार थोड्या दिवसातच बदली झाली असून एकतीस जुलैला त्यांचा सांगता समारोप करण्यात आला. यावेळी निरोप कार्यक्रमाला चांदणी police स्टेशन हद्दीतील सर्व police पाटील, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व police स्टेशनमधील संपूर्ण कर्मचारी हजर होते. तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते व कर्मचारी ठाणेदार विजय चव्हाण यांचे फूल व पुष्पगुच्छ तसेच शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान मान्यवरांनी आपल्या भाषणातून निरीक्षक विजय चव्हाण यांचे कार्य तेच उल्लेखनीय असल्याचे सांगून त्यांचा गावाला फक्त आठ महिन्याचा अल्प लाभ मिळाल्याची खंत व्यक्त केली. police निरीक्षक विजय चव्हाण यांची बदली अकोला police अधीक्षक कार्यालयामधील एल सी बी विभागात करण्यात आली आहे. police निरीक्षक विजय चव्हाण यांचे कार्य चांगले व स्वभाव मनमिळाऊ असल्यामुळे निरोप देताना अक्षरशः गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या होत्या. याप्रसंगी पी एस I Sanjay Kohde यांनी आपल्या मनोगतातून ठाणेदार यांचा आठ महिन्याचा अल्प कार्यकाळ असूनही खूप चांगला गेल्याचे सांगितले. यावेळी निरोप सत्कार कार्यक्रमाला त्यांची आई, बाबा, मुलगा आणि पत्नी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते विजय ताले यांनी तर आभार police निरीक्षक रायटर सुनील भाकरे यांनी केले. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
मनमिळाऊ कशा पद्धतीनं व्यवहार होता सगळ्यांना माहीत आहे. आणि ह्या चव्हाण सरांसारखा स्वभाव अद्याप तरी मी police पाटील झालो तेव्हापासून कुणाचाही नाही लाभला, अशा त्यापैकी आपले चव्हाण सर आहेत.
कठीण परिस्थितीमध्ये त्यांच्या नोकरीपासूनच त्यांनी म्हणजे ट्रबल केलेला आहे एकंदरीत. आज त्यांचे आईवडील आणि त्यांच्या धर्मपत्नी इथं आहे, ही आमच्या police दलात फार वेळ कमी येते, अशी वेळ येतच नाही. माझ्या पस्तीस वर्ष चार महिन्याच्या नोकरीमध्ये मी आजपर्यंत फक्त वन मॅन आर्मीमध्ये एकच ठाणेदार आले, त्यांचे स्वागत केलं गेले. त्यामुळं मी त्यांचं सर्व शब्दसुमनाने अभिनंदन करतो की त्यांनी वेळातला वेळ काढून आमच्यापर्यंत ते आले. राहिलं नवीन ठाणेदार येणारे रवींद्र लांडे, तिथं काही त्यांची ड्युटी वगैरे अडचण असल्यामुळे त्यांना काही रिलीव्ह केलं नाही. पण आम्ही हा कालपासूनच सर्व अंमलदार आणि आम्ही सर्वांना ठरवलं होतं की आज हा कार्यक्रम इथे.
आहे. तिथं मी काम करत असताना मला जवळपास एक सात आठ महिन्याचा कार्यकाळ मिळणार आहे, म्हणजे माझ्या येणाऱ्या पुढच्या बदलीपर्यंत, किंवा एखाद्या वेळेस पुढं जर काही वेगळ्या काही परिस्थितीत जर समजा माझी बदली स्थगित झाली तर अजून एखादा काळ म्हणजे दोन वर्ष मला भेटतील, अशा अनुषंगानं ते बदलीचं नियोजन होतं. आणि म्हणून चांदणी police स्टेशनला आल्यानंतर बऱ्यापैकी police स्टेशनची जी काही माहिती आहे ती police स्टेशनची माहिती घेतली. police स्टेशनची माहिती घेतल्यानंतर या ठिकाणच्या काय अडचणी आहे, police police खात्याला म्हणजे police विभागात काम करत असताना आपल्याला काय काय अडचणी येणार आहेत आणि आपण त्याच्यावर कशा प्रकारे मात करायची आणि त्याच्याकरता आपल्याकडे जे काही संसाधन आहेत, आपली मॅनपॉवर असेल, आपल्याकडे जे काही इतर सवल सोयी सवलती असतील, या सर्व गोष्टीची सांगड घालून काम करणं हे एक मीच नाही म्हणत तर माझ्या पूर्वीचे अधिकारी म्हणतात की या ठिकाणी हे खूप मोठं आव्हान आहे. आणि चांदणी police स्टेशनला कार्य काम करत असताना एक तर भाग दुर्गम भाग आहे, दुर्गम.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.